नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उत्तर लेखनामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी यामधील फरक कशा पद्धतीचा विशद करावा या संदर्भात माहिती घेणार आहोत. ही माहिती यासाठी तुम्हाला महत्त्वाची आहे की आपण स्पर्धा परीक्षा आणि वेगवेगळ्या विद्यापीठांच्या परीक्षा ज्यावेळेस theory टाईप देत असतो त्यावेळेला त्यामध्ये आपल्याला उत्तर लेखनाची कला अवगत करणे गरजेचे असते. त्याचबरोबर त्या लेखनाचा सराव करणे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही माहिती आपण घेऊन येतो. मात्र ती तुम्ही लक्षात ठेवणं आणि या चॅनलवर कनेक्ट राहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ते केलं तर निश्चितच तुम्हाला उत्तर लेखनाच्या कलेमध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीची क्वालिटी निर्माण करता येईल आणि क्वांटिटीबद्दल सुद्धा तुम्हाला फरक कळेल. म्हणून या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद केली की अशाच पद्धतीच्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येता येतील. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण उत्तर लेखन हातात घेतो त्यावेळेला आपल्याला त्या उत्तराची सुरुवात कशा पद्धतीची करावी हे समजत नाही. मात्र उत्तराची सुरुवात ही क्वालिटी पद्धतीनं करणं म्हणजेच गुणात्मक पद्धतीनं करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या माध्यमातून आपल्या संपूर्ण उत्तरपत्रिकेवर आपली छाप पडणार असते. पहिला प्रश्न ज्यावेळेस आपण हाती घेतो त्यावेळेला त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला जर गुणात्मक पद्धतीनं सुरू करता आलं म्हणजेच एखादी व्याख्या, एखादं कोटेशन, एखादं विशिष्ट अशा पद्धतीची माहिती जी की आपल्या उत्तराशी रिलेटेड आहे, त्यावेळेला त्या आपल्या उत्तरामध्ये क्वालिटी दाखवण्यासाठी आपलं जे काही इम्प्रेशन आहे ते इम्प्रेशन आपल्याला प्रूव्ह करता आलं पाहिजे. मग त्यामध्ये लेखनाची जी काही कला आहे ती लेखनाची कला जर समजा आपल्याकडं आपलं चांगलं हँडरायटिंग असेल तर त्या माध्यमातून आपल्याला ते प्रेझेंट करता येऊ शकतं. मात्र आपल्याला चांगले चांगले गुण घेण्यासाठी आपल्याला आपली जी काही क्वालिटी आहे ती दर्शवावीच लागते. मात्र बरेच विद्यार्थी काय करतात की क्वांटिटीवर भरतात. आता हे क्वांटिटी म्हणजे नेमकं काय आहे, तर हे जे आहे म्हणजे आपलं जे काही प्रमाण आहे, आपलं जे काही उत्तर नुसतंच आपण फापट पसारा जे काही लिहून ठेवतो ते प्रमाण म्हणजेच जे आपण उत्तर दोन पेज, चार पेज, पाच पेज असं वाढवत वाढवत ज्यावेळेस उत्तर जातो मात्र ती नुसतीच क्वांटिटी वाढत जाते, ते प्रमाण वाढत जातं आणि त्या प्रमाण वाढल्यामुळे तुमच्या उत्तराचा जो काही दर्जा आहे म्हणजे जी क्वालिटी आहे ती क्वालिटी घसरण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे कारणं ठरतात. मग ज्या वेळेस असं आपल्या हातून घडतं त्यावेळेला ते घडणं जर टाळायचं असेल तर या दोनही शब्दामधील आपल्याला फरक सुरुवातीलाच समजणं अतिशय गरजेचं आहे, कारण तो फरक क्वालिटी आणि क्वांटिटी यामधील तो फरक आहे. उदाहरणार्थ आपण असं पाहू की दोन विद्यार्थ्याकडं एक विशिष्ट अशा पद्धतीचं काम करण्यासाठी दिलेलं आहे. आता ते काम कोणतं आहे तर त्यांना असं सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या बोर्ड रायटिंगच्या माध्यमातून वर्गामध्ये बोर्डवर तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्याची संख्या, त्यांचे नावं, त्यांचे जे काही हॉबीज आहेत ते लिहायचे. आता ते तुम्ही कसं लिहिताल तर या प्रश्नाचं उत्तर तुमच्या बौद्धिक क्षमतेनुसार जसं तुम्ही काही वेगवेगळ्या पद्धती वापरू शकतात, काही विद्यार्थी त्याला वेगळ्या पद्धतीनं प्रेझेंट करू शकतात, काही विद्यार्थी चांगल्या हँडरायटिंगच्या माध्यमातून ते लिहू शकतात आणि आपली आपली जी काही कला आहे ती प्रेझेंट करू शकतात. ज्या वेळेला अशा कला प्रेझेंट करण्याची आपल्याकडं कुवत असते ती तुम्हाला सिद्ध करण्याची सुद्धा तुमची मानसिकता व्हावी. ही मानसिकता होण्यासाठी काय करावं लागतं, थोडासा विचार करावा लागतो. तो विचार केला की मग आपल्याला काही गोष्टी सुचतात आणि त्याच माध्यमातून मग आपण जे काही पूर्वीच्या कालखंडात किंवा आपण ज्यावेळेस शाळेला होतो, कॉलेजला होतो, त्या कॉलेज किंवा त्या शाळेच्या कालखंडामध्ये आपल्याला ज्या ज्या काही गोष्टी चांगल्या आठवतात त्या लिहिल्यामुळे किंवा त्या माध्यमातून आपल्या उत्तराचा जो दर्जा आहे तो दर्जा आपण वाढवू शकतो. म्हणजेच आपल्याकडे जी काही निर्णय क्षमता असते, आपल्याकडे जे काही चांगले चांगले गुण असतात त्या गुणाला मोकळी वाट करून देण्यासाठी तुम्हाला उत्तर लेखनाची कला सुद्धा अवगत करणं गरजेचं आहे. अलीकडच्या कालखंडामध्ये बरेच विद्यार्थी मोबाईलमुळे काय झालेले आहेत की या सर्व गोष्टीपासून वंचित होऊ लागलेले आहेत. बऱ्याच विद्यार्थ्याला लेखन करता येत नाही, मराठी लिहिता येत नाही, इंग्रजी तर सोडूनच द्या. हा जर आपल्याकडं न्यूनगंड जर निर्माण झाला किंवा ही उणीव जर निर्माण झाली तर मात्र आपल्याला पुढे जाता येणार नाही. अशा पुढे जाण्याच्या आपल्या गतिरोधात म्हणजे जे काही गतिरोधक असतात त्या गतिरोधकापासून जर सावधान राहायचं असेल तर आपल्या उत्तर लेखनामधील क्वालिटी आणि क्वांटिटी यामधील फरक आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तो फरक आपल्या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून आपली उत्तरपत्रिका चांगल्यात चांगली करणे, विद्यापीठामध्ये जसं की theory पद्धतीचे प्रश्न तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने लिहितात, मात्र तेच प्रश्न तुम्हाला वेगळ्या पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही प्रेझेंट करत असतात त्यावेळेला तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी दाखवता येतात. म्हणजेच आपल्या उत्तराचा दर्जा आणि आपल्या उत्तराचं प्रमाण, प्रमाण किती असावं. मग आपण असं पाहतो की ते प्रमाण जर समजा दोन्हीचा सुवर्णमध्य साधणार असेल तर निश्चित आपलं उत्तर चांगलं होतं आणि त्या चांगल्या उत्तराचे गुण सुद्धा आपल्याला चांगले मिळतात. म्हणून तुम्हाला काय म्हणतो मी की येणाऱ्या कालखंडात एम पी एस सी सारखी जी काही परीक्षा आहे ती परीक्षा तुम्हाला दीर्घोत्तरी होणार आहे आणि ही दीर्घोत्तरी परीक्षा होत असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या उत्तराची क्वालिटी दाखवणं गरजेचं आहे. क्वांटिटीवर तुम्हाला जो काही भाग आहे तो मात्र तुम्हाला कुठेतरी निश्चित मर्यादित करावे लागेल, नसता आपले गुण कटू शकतात आणि ते गुण न कटण्यासाठीच तुम्हाला ही प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे. थोडंसं भाषेचं जे काही ज्ञान आहे ते भाषेचं ज्ञान थोडंसं समृद्ध करणं गरजेचं आहे. आपले जे काही शब्द आहेत ते शब्द संग्रह जे काही आहे तो त्याचा तो सुद्धा वाढवणं गरजेचं आहे. हा जर आपण अशा पद्धतीचा प्रयत्न केला तर आपण आपल्या उत्तर लेखनामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी ह्याच्यामधील जो काही फरक आहे तो फरक दाखवू शकतो आणि निश्चितच आपल्याला तो फरक क्वालिटीच्या माध्यमातून दाखवायचा, कारण आपल्या उत्तराचा जी काही गुणात्मक दर्जा आहे तो आपल्याला सिद्ध करायचा आहे. नुसतंच उत्तर वाढून आपल्याला आपल्याला काहीतरी लिहिता येतंय, फापट पसारा लिहून आपल्या अज्ञानाचं प्रदर्शन करायचं नाही. म्हणून उत्तर लेखनाच्या कलेमध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी याच्यामधील आपल्याला फरक समजावा. तो समजत असताना अशा काही गोष्टी आपण कौशल्याच्या माध्यमातून विकसित कराव्यात की त्या कौशल्यामधून आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत, आपल्या यशापर्यंत आपल्याला पोचता येईल. त्यासाठीच या उत्तरलेखनाची कला अशा पद्धतीनं आपण स्वतःसाठी अंगीकारून इतरांना सुद्धा त्याबाबतचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न जर केला तर विद्यार्थी दशेमध्ये या चांगल्या सवयी आपल्याला लागू शकतात. ज्यावेळेस मी विद्यार्थी दशा असं म्हणतो त्यावेळेला निश्चितच हा विद्यार्थी दशेचा कालखंड तुमचा प्रथम वर्षापासून तर शेवटच्या वर्षापर्यंत, म्हणजे पदवी प्रथम वर्ष ते पदवीचं शेवटचं वर्ष इतका हा कालखंड आहे. त्याच्या अगोदरचा कालखंड तुमचा शालेय जीवनाचा आहे, नंतरचा कालखंड हा तुमचा पदव्युत्तर जीवनाचा आहे.
त्यामुळे त्या कालखंडात वेगवेगळ्या तुम्ही ॲक्टिव्हिटीजमध्ये एंगेज असतात, यासाठी तुम्हाला या गोष्टीकडे तुम्हाला वेळ नाही हे लक्षात असू द्या. म्हणून विद्यार्थी दशेमध्येच हा आपला भाग म्हणजेच या वैचारिक विचारसरणीचा भाग जिथं आपल्याला विचार करावा लागतो तो भाग आपण दुरुस्त करणे आणि आपली दर्जेदार क्वालिटी प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करणे हे सुद्धा तुमचं एक काम असतं. त्यासाठीच तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं आवश्यक आहे आणि अशाच पद्धतीचे संदेश तुमच्या बरोबर ठेवणे सुद्धा गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र हे यूट्यूब चॅनल अशाच पद्धतीच्या तुमच्यासाठी प्रेरणादायी गोष्टी घेऊन येत असते, मात्र जे तुम्ही तुमच्यासाठी महत्त्वाचं मानलं तर त्यासाठीच तुम्हाला हे लाईकचं बटन थोडंसं प्रेस करणं अभिप्रेत आहे. त्याची प्रेरणा सुद्धा मला मिळते. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.